हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
अरे म्हणलं आ, पहिल्या पहिल्या तब्येतीत आणि आता तब्येतीत काय फरक वाटतो आता?
नाही, भरपूर फरक वाटतोय. अगोदर जास्त पेन व्हायचं ना, तर ते पेन आपलं ते अ, मणक्याच्या खाली नाही का तुम्ही बोलले, एक गादी आणि त्याच्या खाली दोन गाद्या आहेत त्या, तिथं साईडला लईच पेन व्हायचं.
हं, हं. कुठं कुठं पेन होत होतं पहिले? हो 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 हो.
पण आता टू व्हीलर पण जास्त काय पेन होत नाही. पण मी जर कधी जर असं थोडा जर भार दिला तरच पेन होतं, मग जास्त एवढं काय नाही पेन वगैरे, म्हणजे ते राहिले भरपूर बऱ्यापैकी.
हं, हं. पहिला त्रास कसा होता नेमका? म्हणजे वेदना किती होत्या म्हणजे कशा कशा प्रकारे?
पहिलं भरपूर दुखायचं मग. वेद वेदना म्हणजे लई झोपताय नव्हतं येत, काहीच नाही काहीच नाही.
हा हा का? आणि दुखत होतं.
हा. हा, आणि आता ट्रीटमेंटचं टॅबलेट वगैरे चालू आहे ना, मग आता भरपूर मला फरक पडलाय.
हं, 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 हं. बरोबर. आणि अ, पहिले जे वेदना होते एकदम असं एकदम टोचल्यासारखे वेदना होत होते ना?
हा. हा, टोचल्यासारख्या व्हायच्या. आता उगाच फक्त वीस तीस टक्केच, पण सत्तर एक टक्के बरोबर क्लिअर झाले पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये.
म्हणजे पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये सत्तर टक्के बरं वाटते.
हा, सत्तर टक्के बरं वाटतंय.
अरे वा, चांगला गुण आलाय मग तुला.
हो हो हो.
चालते चालते, काही नाही, वीस तीस टक्के ना दुसऱ्या तिसऱ्या ट्रीटमेंटपर्यंत कव्हर करायचा प्रयत्न करू आपण. हं?
हो, आणि टॅबलेट आहे अजून चालू.
ओके ओके.
ते मै एक महिन्याभराच्या दिल्या होत्या ना, त्या आहेत अजून चालू.
हो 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 हो. तसं आपल्याला आळेफाटा आणि अहिल्यानगर किती लांब पडतं आहे तरी?
हो.
हा अंतर किती आहे?
अ, आळेफाटा आणि अहिल्यानगर तरी
जवळपास शंभर एक किलोमीटर असेल.
हो, ऐंशी नव्वद किलोमीटर आहे.
झाला ना तुझा फायदा ऐंशी नव्वद किलोमीटर आल्याचा?
हो हो, झाला झाला.
<laughs> खुश आहे ना ट्रीटमेंटनी?
फक्त आता तेवढा, हा Treatment म्हणजे मी एकदम फ्री आहे.
हां हां हां.
फक्त थोडा असं मी जर कदाचित कधी जर बाहेर दिला तरच दुखतं ते, नाहीतर मग नाही दुखत.
ठीक आहे, ठीक आहे. होऊन जाईल ते पण कव्हर होऊन जाईल. ओके.
हो, चालेल चालेल.
ओके, चल, thank you.
हो हो.